नमस्कार, मी ज्ञानदा कदम. या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. शाळा म्हटली, शाळेबद्दलच्या गप्पा म्हटल्या की आपल्या मनाच्या कोपऱ्यात एका बाजूला दडवून ठेवलेल्या आठवणी अगदी पटकन ताज्या होतात आणि आपण कितीही तास बोलू लागलो तरी ते तास आपल्याला कमीच वाटतात. शाळेतल्या मित्रांची आठवण येते, शिक्षकांची आठवण येते, वर्गाची आठवण येते आणि बरंच काही. तर अशा शाळेच्या आठवणी जाग्या करण्यासाठी आम्ही हा खास कार्यक्रम आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे खासदार अशोक चव्हाण. त्यांच्या सेंट झेवियर्स हायस्कूलमध्ये मुंबईतल्या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. जाणून घेऊया कशी आहे अशोक चव्हाणांची शाळा. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण त्यांच्या शाळेत आपण आलेलो आहोत. सर, किती वर्षांनी बेंचवर बसलात?
<laughs> 40 वर्षानंतर आज मी शाळेच्या वर्गामध्ये येण्याचा योग आलेला आहे, कारण की शाळा सोडून जवळपास 41 वर्ष आता पूर्ण होत आहे. 1975ला या शाळेतून SSC pass झालो. त्यावेळेसची शेवटची बॅच म्हणजे 11वी असायची आमच्या वेळेस. नंतर 10+2+3 ही जी सिस्टम आहे 1975 नंतर सुरू झाली, तर 75 ही शेवटची बॅच होती. मग जवळपास 41 वर्षानंतर आज वर्गामध्ये बेंचवर आज पुन्हा विद्यार्थी म्हणून बसण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही म्हणालात की चौथीत असताना तुम्ही या शाळेमध्ये आलात. पहिला दिवस आठवतो तुम्ही आलेलात तेव्हाचा?
हा पहिला दिवस मला आठवतं आहे की मी शाळेमध्ये ॲडमिशन घेण्याकरता ग्राउंड फ्लोअरवर शाळेचं ऑफिस आहे, तिथे बसून माझा फॉर्म, माझी आई माझ्या बाजूला बसली होती आणि हात जरा थरथरत होता, कारण की नवीन शाळा, वातावरण सगळं नवीन होतं, मुलं नवीन होती आणि एखाद्या नवीन शाळेमध्ये आल्यानंतर नेमकं इथे कसं एज्युकेशन आपलं होणार आहे, काय होणार आहे, एक लहानपणाच्या ज्या काही गोष्टी असतात त्याप्रमाणे चौथीमध्ये इथे आलो आणि फॉर्म खालच्या त्या बाहेर ऑफिसच्या बेंचवर बसून मी लिहित होतो. हा माझा पहिला दिवस या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्याकरता आलेला. ती आता तिथे ऑफिस आता नाही आहे, ती आता ऑफिसमधले सर्व पेमेंट वगैरे आता बँकेत जमा होतं, परंतु सुरुवातीला तिथे मला वाटतं काही 10 का 11 रुपये फी असायची त्यावेळेस. हो, फार कमी फीमध्ये आमची ॲडमिशन्स त्यावेळेस झाली होती.
आणि शाळा म्हटली की शाळेचा युनिफॉर्म आला, दप्तर, पुस्तकं, त्याच्या काय काय आठवणी आहेत?
क्रीम कलरची हाफ पॅन्ट आणि क्रीम कलरचा लाईट शर्ट आणि डार्क ब्राऊन कलरची टाय असा आमचा इथला युनिफॉर्म त्यावेळेसचा होता. आता बदल झाला आहे म्हटलं, 2-3 वर्षात बदल झालेला आहे, परंतु त्या टाय वगैरे आम्ही शाळेत घालून यायचो आणि दप्तर पूर्ण असं वजनदार दप्तर, जसं आज मुलांना वजन अजूनही आहे म्हणतात की दप्तराचं वजन कमी झालं असावं असं ऐकतोय, पण त्यावेळेसुद्धा दप्तर जर पूर्ण आठवड्याची पुस्तकं वह्या या बॅकवर घेऊन आम्ही शाळेत यायचो त्यावेळेस.
तुम्हाला शाळेत सोडायला कोण यायचं?
नाही, मी शाळेमध्ये School बसनी यायचो. आम्हाला 4 नंबरची School बस, आम्ही राहायला त्याही वेळेसपासून मी त्या नेपेन्सी रोडवर जो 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 एरिया आहे त्या क्षेत्रात, त्या भागात राहायचो. आणि त्या भागामध्ये शाळेमध्ये 5 School बसेस होत्या. तर आमच्या शाळेमध्ये, आमच्या त्या विभागामध्ये 4 नंबरची बस यायची आणि त्या बसमध्ये आम्ही शाळेमध्ये जवळपास SSCपर्यंत आलो. शेवटच्या 2 वर्षामध्ये मग मी BSTच्या बसनी यायचो. नेपेन्सी रोडून 122 नंबरची बस पकडायचो आणि मरीन लाईन्सला उतरून मग चालत यायचो इथे. त्यामुळे शाळेच्या आम्ही 122 नंबरची बस नेपेन्सी रोडून, अजूनही बसस्टॉप आठवतो मला की त्या बसस्टॉपवरून 122ची बस कधी पकडायचो आणि ती नाही मिळाली तर 3 बत्तीवरून 103 नंबरची बस, असे 2 बसेस आम्ही पकडायचो. आणि त्या बसेसहून मग आयदर तिथे उतरायचो या आपल्या मरीन लाईन्सला आणि चालत यायचो. मेट्रोपासून, मेट्रो सिनेमा जवळ होता तेव्हा मेट्रोचे पोस्टर्स बघत बघत शाळा गाठायचो. किंवा मग 103 नंबरची बस स्मॉल कॉजेस कोर्टसमोर इकडे येते, तिने तिथे उतरायचो. असा ह्या दोन्ही बसेसनी माझा शालेय शिक्षणाचा भाग मी त्यावेळेस अनुभवलेला आहे.
तुम्ही तर खरं हुशार विद्यार्थी राहिलात, म्हणजे शाळेतसुद्धा आणि राजकारणातसुद्धा.
नाही, हुशार म्हणणार नाही, मी ॲव्हरेज विद्यार्थी मी म्हणेन.
सो
मी काही फार जास्त अकॅडमिक मला मेरिट ठीक आहे, ॲव्हरेज एका विद्यार्थ्याप्रमाणे माझं करिअर राहिलं आहे. आणि त्यावेळेस बऱ्यापैकी कुठे मला म्हणजे रिपीट व्हायची वेळ आली नाही. सगळ्या वर्ग मी पास होत गेलो आणि SSCमध्ये मी फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण त्यावेळेस झालो.
पण असं कधी झालंय कमी मार्क मिळालेत किंवा एखाद्या विषयाची खूप जास्त भीती वाटली आहे?
गणित तसं कच्चंच असायचं, म्हणजे आम्हाला हायर मॅथ्स आणि एलिमेंटरी मॅथ्स असा विषय होता. आणि त्यावेळेस माझी इच्छा होती की मी एलिमेंटरी मॅथमॅटिक्स थोडं सोपं आहे, पण वडिलांची इच्छा होती हायर मॅथ्स करावं. तर मला काही कळेना, मी हायर मॅथ्स घेतलं परंतु नंतर कठीण होऊ लागलं आहे हायर मॅथ्स. आणि नंतर मग पुन्हा मी एलिमेंटरी मॅथमॅटिक्सला स्विच ऑन केलं. मग मॅथमॅटिक्स सब्जेक्ट थोडासा हा शालेय शिक्षणामध्ये थोडा जडच गेला हे मान्यच करावं लागेल.
पण तुम्ही राजकीय गणित खूप चांगली सोडवता.
हा, राजकीय गणित त्या कदाचित अनुभवातून <laughs> राजकीय गणित, अर्थात राजकारणातसुद्धा मी म्हणेन की माझं गणित कदाचित कमी पडत असं मला माहीत नाही, परंतु राजकीय क्षेत्रामध्ये नक्कीच यश मिळत गेलं मला.
खरं तर तुम्ही म्हणजे तुमच्या शालेय जीवनामध्ये चव्हाण साहेब त्यांच्यात खूप मोठ्या पोस्टवरती होते, मुख्यमंत्रीसुद्धा राहिले ते त्यावेळेला, तर काही विशेष वागणूक मिळायची, काय आठवणी होत्या, म्हणजे काही स्पेशल ट्रीटमेंट असायची?
नाही, माझ्या शाळेतल्या मुलांना कोणालाच माहीत नव्हतं की मी कोणाचा मुलगा आहे, किंवा मलासुद्धा मी कोणाचा कोण आहे सांगण्याची गरज कधीच वाटली नाही.
काय सांग, म्हणजे खरंच?
हो, काय गरज काय नाही. म्हणजे मला उलट आनंद या गोष्टीचा आहे की सेक्युलरिझमची खरी कल्पना जर आपण पाहिली तर मला ही शाळेमधून खऱ्या अर्थाने सेक्युलरिझम अक्षरशः प्रॅक्टिकली जे अनुभवलं मी की माझ्या शाळेमध्ये.
चव्हाण साहेब यायचे कधी शाळेमध्ये पेरेंट्स मीटिंगला वगैरे?
माझे वडील शाळेमध्ये दोन वेळा आल्याचं मला आठवतं आहे. एक तर मला शाळेत एक दुपारी मी अचानक थोडंसं मला प्रकृती माझी थोडीशी बिघडली, त्रास व्हायला लागला आणि मला घरी जायची इच्छा होऊ लागली, पण मला काही शाळा काही सुट्टी देईना. आणि त्यावेळेस प्रिन्सिपल कडक होते, लॅन्सी रॉड्रिक्स नावाचे आमचे प्रिन्सिपल होते. शेवटी माझे वडील मला इथे शाळेमध्ये घ्यायला आले, मंत्रालयातून इथे आले आणि त्यांनी प्रिन्सिपलला विनंती केली आणि त्यानंतर मी घरी गेलो. हे मला आठवतं आहे. हा एक प्रसंग ज्यावेळेस वडील एक पेरेंट म्हणून, एक पालक म्हणून मला घ्यायला इथे शाळेत आले होते. हा एक प्रसंग आहे.
शाळा म्हटली की खरं तर म्हणजे भयंकर आठवणी असतात, मग त्या मित्रमैत्रिणींच्या असतात. म्हणजे आता तुमची बॉईज School होती, सो मैत्रिणींच्या मी असं म्हणू शकत नाही, मित्रांच्या असतात, शिक्षकांच्या असतात, अभ्यासाच्या असतात, म्हणजे या बेंचेसच्या सुद्धा असतील. म्हणजे बेंचची आहे काही खास आठवण?
हो, बेंच अशाच बेंच, मी अजूनही त्याच बेंचेस आहेत मी पाहतोय. मग अशी मला वाटलं की आज 40 वर्षानंतर मी शाळेत आलो असतो, आज आलो आहे, तर मला वाटतं काही फरक काही दिसेल, पण बेंचेस पण त्याच आहेत, रंग कदाचित पॉलिश वगैरे मारला असेल नंतर, कपाट पण तसंच आहे, त्या कपाटातसुद्धा काही बदल मला दिसत नाही. मी आज पाहतोय त्या कपाटामध्ये मुलांच्या वह्या, हा शाळेतला जो मॉनिटर असतो किंवा प्रिफेक्ट आमच्या वेळेस असायचे, मॉनिटर असायचे, त्यावेळेस सगळ्या मुलांच्या वह्या जमा करण्याचं काम टीचर सांगायच्या मॉनिटरला की सगळ्यांच्या वह्या होमवर्क झाला का तपासा, मग ते तपासायच्या आणि मग त्या वह्या सगळ्या जमा करायच्या आणि त्या कपाटामध्ये जाऊन लॉक करून ठेवायच्या.
तुम्ही पहिल्या बेंचवर बसायचात का?
आम्हाला तसं काही मुभा होती, कधी कसं, कधी पहिल्या बेंचवर पहिल्या दिवशी जसं अरेंजमेंट, पण बऱ्याचशा वेळा रोल नंबरप्रमाणे सुद्धा मार्क करून द्यायची. रोल नंबर तुमचा जसं माझा अ ब क होता, सी चव्हाण सी पासून असायचं, त्यामुळे कधी अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये तो नंबर मिळायचा आणि कधी कधी मित्र आमचे असायचे, त्या मित्रांच्या सोयीप्रमाणे सुद्धा मग मागे बसायचं, सोयीच असतं, मागे बसतं, लक्ष फार कमी असतं पुढच्या बेंचेसवर, टीचर्सचं लक्ष जरा जास्त असतं.
अभ्यास कोण घ्यायचं घरी?
घरी माझी आई घ्यायची अभ्यास माझा काही प्रमाण. माझी बहिणी होत्या, मला 5 बहिणी आहेत, तर माझी बहीण माझा अभ्यास ती त्या सर्व सेंट कोलंबो शाळेमध्ये शिकल्या, त्या इंग्लिश मीडियममध्ये, ही इंग्लिश मीडियम शाळा आहे, त्यामुळे माझा अभ्यास माझी आई काही प्रमाणात कधी घ्यायची, आता ती फक्त चौथी शिकलेली होती, पण माझा होमवर्क ती करून घ्यायची. माझ्या बहिणी सुशिक्षित होत्या, शिकवत माझ्यापेक्षा मोठ्या असल्यामुळे त्याही माझा अभ्यास घ्यायचा. आणि माझ्या SSCमधला जो काळ आहे, ज्यावेळेस मी SSCला फायनल इयरला गेलो, त्यावेळेस वडिलांनी मला सब्जेक्ट सिविक्स आम्हाला असायचं, सिविक्स हे प्रशासनाशी संबंधित हा विषय आहे, त्यामुळे वडिलांनी मला सिविक्समध्ये मला ज्यावेळेस काही कळायचं नाही त्यावेळेस वडील मला अधूनमधून शिकवायचे. हा काही थोडासा प्रसंग मला आजही आठवतो.
तुमचा आवडता विषय कुठला राहिला?
आवडता विषय तसा असं पर्टिक्युलर सांगणं कठीण आहे, परंतु मराठी वर्ग आम्हाला एक क्लास असायचा. घरी आपली मातृभाषा मराठी असल्यामुळे मराठी थोडं सोपं जायचं.
शिक्षा झालेली आहे कधी?
एक दोन वेळा झाली आहे, नील डाऊन करायला सांगितलं होतं मी शाळेत, मला वाटतं 5वी वर्गामध्ये असताना काहीतरी चूक झाली होती, तर त्यावेळेस खाली बसून नील डाऊन करावं लागलं होतं. मला अजून आठवतं आहे, एकदा एका दोन प्रसंग आहेत तसे.
तुमच्या खरं तर बऱ्याच आठवणी आहेत, पण आपण एक छोटासा ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकनंतर अशोक चव्हाण सरांचे काही खास मित्रसुद्धा आपल्यासोबत असणार आहेत, तेव्हा कुठेही जाऊ नका, बघत रहा ABP माझा. ब्रेकनंतर या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अशोक चव्हाण सरांच्या शाळेमध्ये आज आपण आलेलो आहोत आणि त्यांचे मित्र आपल्यासोबत आहेत. अच्छा, मला सरांबद्दलच्या तुमच्या आठवणी जाणून घ्यायच्यात की कसे होते हे शाळेत असताना?
एकदम.
नहीं, बहुत he was a studious boy. He was I can't say that he was very good in studies, but he was mediocre. And but he was a very disciplined boy, that I can tell you that. बहुत डिसिप्लिन थे और I think वो इन्फ्लुएंस उनके फादर के वहाँ से आया, because his father must have been strict. I guess so that his father would be strict, and so he was very very studious that way.
साहेब लई शाय होते आणि साहेबला काय पण मस्ती करू, काय पण करू, साहेब केव्हा पण ते काय खराब नाही वाटत होते.
ते तुम्ही साहेब साहेब म्हणता, तुम्ही तर शाळेत आलाय आता खरं तर.
ते आता साहेब आहे, आता साहेब आहे. नंतर मी सांगितलं मला काय सांगा, आता तर साहेब आहे ते. एकदम शांत shy boy, very quiet, and any time उनसे कभी भी मस्ती किया, कुछ भी KIA, he never used to bother, but we enjoyed with him. Even today we enjoy with him.
नाही, असं आहे की मला ह्याच्याबद्दल सांगायला सगळ्यात वर्गा माझा अमोल वोरा, अमोल शहा दादा वोरा त्यांच्या फर्मचं नाव आहे, ज्या ठिकाणी ते आज मेडिकल क्षेत्रामध्ये त्यांचा व्यवसाय आहे. परंतु अमोल हा सेंट झेवियर्समध्ये एक नोन फिगर आहे, नोन पर्सनॅलिटी आहे. म्हणजे सर्वात जोवियल, हसी मजाक करणारा आणि सर्व वर्गाला हसवणारा आणि तेवढाच खट्याळ असा म्हणू असा प्रकारचा आमचा हा सहकारी. हा ह्याचा प्रिफर्ड बेंच म्हणजे आज तरी तो सेकंड लास्ट बेंचवर असलेला आहे. नॉर्मली शेवटच्या बेंच हा त्याचा फेवरेट बेंच असायचा.
माझ्याकडे माझ्या मते त्यांच्याकडे किस्से पण खूप असतील वर्गातले सांगायला.
हो, त्यामुळे आता सांगितलं तुम्हाला, आम्ही एका वर्गात, कारण इथे डिव्हिजन्स मी इथे चौथीपासून 11वीपर्यंत होतो, ह्यांची माझी एक दोन वेळा आम्ही एका वर्गात एकत्र आलेलो आहोत. पण त्यावेळेसच्या ज्या आठवणी आहेत त्या बऱ्याच सांगण्यासारख्या आहेत. म्हणजे त्यांनी वर्गात काय काय केलं हे ते सांगतील तुम्हाला. आणि आमचे त्यावेळेस शिकवणारे फादर म्हणायचे, आमचे फादर जे आहे शिकवणारे, त्यांनी मला एकदा वॉर्न केलं होतं की तू ह्याच्यावर बसू नकोस, तू ह्याच्यावर बसलास तर नक्की नापास होशील.
अच्छा,
त्याच्यामध्ये मला काही सांगायचं आहे, ते साहेब आता अशोकभाईंनी सांगितलं की त्या फादरनी सांगितला होता, फादरनी सांगितलं खरा होता की ह्याच्याबरोबर बसू नको, पण फादरनी ते ह्याला सांगितलं की मला ते काही स्पष्ट नाही केला होता.
की नेमकं कुणाला सांगितलं?
हां, ते कोणाचं आहे ते स्पष्ट नाही केला होता. फादरनी ह्याला सांगितलं की मला सांगितलं.
तुमच्याकडे पण खूप आठवणी असतील माझ्या मते.
हो, मी आणि अशोक एकत्र मला वाटतं 4-5 क्लासमध्ये होतो आणि अशोक हा खूप सिम्पल, सरळ आणि अभ्यासू मुलगा होता. आणि आम्ही जेव्हा कामठीला NCC कॅम्पला गेलेलो 1973मध्ये, तेव्हा पण त्याचे वडील CM होते, पण तेव्हा पण त्यांनी कधीही असं गर्व दाखवला नाही किंवा कधी असं कोणालाही असं फील करायला दिलं नाही की बाबा माझे वडील CM आहेत. आणि शाळेत पण जरी तो CMचा मुलगा होता तरी पण तो खूपच शांत आणि खूपच सरळ आणि खूपच हंबल असा माझा प्रेमळ. आणि इनफॅक्ट आम्हाला सरप्राईज झालं की आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं की जेव्हा कॅम्पटीला आमचं NCC camp होता तेव्हा 2 दिवसानंतर जे आम्हाला परेड होतं, आम्हा कुठल्याही स्टुडंटला माहीत नव्हतं की त्याचे वडील परेड घेणार आहेत, म्हणजे त्यांना आम्ही सल्यूट करणार आहोत. म्हणजे एवढा तो सरळ आणि very simple and humble.
As far as I remember, I used to sit next to Ashok, पण अशोक बरोबर बसून I have learnt very straightforward, down to earth person होता. केव्हा असा नव्हता की माझा वडील CM होता की मी I can take advantage, केव्हाच नाही घेतलेला आहे. I salute Ashok for that reason.
I used to sit next to behind them only.
Okay.
And I know why he has not done so well in class, because Amul used to sit behind him. <laughs> And every time the class, next class was drawing class, the drawing book was disappeared. If next class was English, the English book he would disappear. So poor fellow had no book to study only whenever the class came up.
सर्वात जो नॉटी होता आमचा मित्र आमच्या ग्रुपमध्ये हा अमोल होता. आणि कधी कधी तो काय करत होता की हे आमचे बेंचेस आहेत ना, तेव्हा जे सर असे येत होते तेव्हा असा बेंच पायाने असा उचलून असा आवाज करत होता. आणि कधी कधी अशोकलाच मारत होते सर किंवा मला मारत होते, मस्ती हा करत होता.
किती वेळा मार खाल्ला त्यांच्यामुळे किंवा ओरडा खाल्लात?
नाही, एक दोन वेळा प्रसंग असे आले की ह्याचा हा काही करायचा उद्योग आणि आमच्या अंगावर यायचा विषय असा झाला आहे काही वेळा. पण आता शेवटी एका ग्रुपमध्ये असल्यामुळे
मी तेवढा क्वाईट, मी एकदम क्वाईट होता, सगळं माझ्या असंच नाव घेते.
<laughs> सर, तुम्हाला लक्षात आहे शिक्षक तुमचे? शिक्षक तुमचे लक्षात आहेत?
टीचर दाते म्हणून आमचे एक ड्रॉइंग टीचर होते, एक अतिशय हुशार ड्रॉइंगमध्ये वगैरे, आणि वयस्कर होते थोडेसे, परंतु त्यांना पाहून मुलं फार गंमत करायची. म्हणजे ते शिकवायला लागले तर मागून टिंगल टवाळ्या खूप चालायच्या. आता ते सुद्धा स्पोर्टिंगली घ्याय, त्यांनीसुद्धा फार कधी रागावले नाहीत, कारण त्यांना ड्रॉइंग हा विषय थोडासा लाईट आहे आणि त्यामुळे ड्रॉइंग टीचरला दाते सर असताना वर्गात खूप धमाल व्हायची आणि ही मंडळी वर्गात शांत कधीच बसायची नाही आणि त्यामुळे मग कधीतरी ते रागवायचे, कोण मागे आवाज करते, कारण ते समोर असे फिरले की मग सगळं वर्ग शांत व्हायचं आणि मागे परत बोर्डावर लिहायला गेले की परत गडबड सुरू होऊन जायचं. असं ते सगळं टेक्निक वर्गात होतो ना, आम्ही या सगळ्या मस्तीमध्ये राहायचोच ना त्याशिवाय.
पण तुम्ही पण असायचात त्या मस्तीमध्ये?
<laughs> त्यामुळे अनेक वेळा हे काहीतरी उद्योग करायला जायचे आणि एक दोन वेळा पकडले गेले तर त्यांनाही सांगितलं की ह्यांनी त्यांना दात्यांना सांगितलं मी तुमच्या वर्गातला नाही आहे, सहज आलो होतो, म्हणजे जा बाहेर. तर त्यांना हे माहीत नव्हतं हा विद्यार्थी आपल्या वर्गातला बाहेरच्या बाहेर सहज निघून गेले. आणि त्यामुळे त्यांच्या या क्लासमध्ये खूप मजा यायची. आणि ड्रॉइंग सब्जेक्टच असा आहे की ज्याच्यामध्ये थोडी एन्जॉयमेंट राहायची, लहान फार सिरियस विषय नव्हता आणि त्यामुळे त्यांच्या शिकवणीकडे लक्ष अधिक देऊन मजा खूप वर्गात यायची. दातेंचं आठवणी आजही आम्हाला विसरू शकत नाही.
कॅन्टीन मेमरीज पण खूप स्पेशल असतात शाळेत असताना. म्हणजे कॅन्टीनच्या काही मेमरीज आहेत किंवा? ओके,
असं आहे की ग्राउंड फ्लोअरला, याच इमारतीच्या खाली ग्राउंड फ्लोअरला एक ग्राउंड कॅन्टीन आहे आणि तिथे त्यावेळेस कोन आईस्क्रीम जे मिळायचं अतिशय चांगलं मिळायचं.
कोण
हां, छोटी पेप्सी मिळायची,
ऐसा ऐसा Pepsi Cola,
Pepsi Cola,
Pepsi Cola, हा कोला, हा बॉटल कोला नाही, असं एक प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये
bottle, plastic,
बर्फाचा.
जो बर्फाचा गोळा असं म्हणतो, ती पेप्सी त्यावेळेस मला वाटतं काही 10-15 पैशाला मिळायची असं आठवतं आहे मला.
बर्फाचा गोला, पेप्सी कोला, छोटा वाला 5 पैसा, बड़ा वाला 10 पैसा.
हां, आणि तिथे रगडा पॅटीस मिळायचं आठाण्याला, जे आठवतं आहे. त्यामुळे आठाणे चाराणे त्यावेळेस फार महत्त्व होतं.
महत्व.
खिशामध्ये रुपया आणि आठाणे आणले म्हणजे फार मोठी गोष्ट होती त्यावेळेस. <laughs> आणि शाळेच्या गेटला सुद्धा एक त्या ठिकाणी चणेवाला बसायचा, त्या ठिकाणी काही चुरण मिळायचं, असे हा जिरा आम पापड असे तिकडे ते 10 पैशाला 5 पैशाला तिथल्या गोष्टी मिळायच्या.
जिरा गोली, आम पापड.
आताही असा कुठे फेरीवाला दिसला तर थांबता का?
थांबतो मी तर आता अजूनही मला ते शेंगदाण्याची सवय अजून गेलेली नाही आहे. अजूनही गाडी सिग्नल उभं राहील, मी सांगतोय माणसाला गेलं आठाण्या, आता अर्थ आठाण्याला काही राहिलं नाही आता. आता मला आता तर 5 रुपये आणि 4 रुपयाच्या खाली काही मिळत नाही आहे. हां, पण शेंगदाण्याची पुडी जी गोड पुडी मिळते मरीन ड्राईव्हला आजही मिळते. तर गाडी सिग्नलला काही थांबली तर मी चणेवाल्याला बोलून घेतो, ती चण्याची पुडी दे म्हणतोय.
41 वर्ष झाली शाळेतनं पासआउट होऊन, शाळा आत्ता कशी आठवते?
असं आहे की आपण म्हणलं हा एक भावनात्मक प्रश्न आहे. एक या वास्तूशी म्हणजे 7-8 वर्ष या शाळेमध्ये गेले. प्रत्येक जिना आठवतो, प्रत्येक बेंच आठवतो, प्रत्येक वर्ग आठवतो आणि बाहेरून कधी कधी जावं लागतं या एरियातून, तर इथे आल्यानंतर लक्ष नक्की जातं या शाळेमध्ये. आणि मग आपण या शाळेमध्ये 7 वर्ष घालवली, हा प्रत्येक क्षण हा अजूनही डोळ्यासमोर आहे. काही आठवणी जुन्या नक्कीच आहेत. मला एक प्रसंग आठवतोय की चौथीला का पाचवीला असताना आम्ही School बसला यायचा, म्हणजे जवळपास शाळा संपल्यानंतर शाळेची बस यायला थोडा वेळ असायचा, अर्धा पाऊण तास असायचा. माझी नवीन बॅग होती त्यावेळी, एअर इंडियाच्या नवीन बॅग्स मिळत होत्या त्या काळामध्ये, आणि त्यावेळी नवीन बॅग, शाळेचा पहिलाच दिवस होता आणि ती बॅग आम्ही ग्राउंडवर ठेवली आणि खेळायला गेलो. आणि ज्यावेळेस बस आली त्यावेळेस पाहिलं की बॅग गायब होती, बॅग चोरीला गेली होती आणि बॅगच नव्हती इथे. म्हणजे आता बरीच लोकं बाहेरची येतात, त्यामुळे या गडबडीमध्ये कुठेतरी बॅग कोणीतरी चुकून नेली असं मला माहीत नाही, पण ती बॅग काही पहिल्या दिवशी सगळ्या नवीन वह्या, सगळी नवीन पुस्तकं आणि बॅगेमधलं सर्व नवीन साहित्य हे पहिल्याच दिवशी हे चोरीला गेलं. आणि मग घरी जाऊन शिव्या खाव्या लागल्या की तुम्हाला कोणी सांगितलं हे उद्योग करायला, नवीन बॅग न्यायला.
हा अनुभव मला चौथीचा का पाचवीतला आहे, परंतु त्याचा एक परिणाम माझ्या आयुष्यामध्ये असा झाला की ती बॅग गेल्यापासून आजपर्यंत मी जीवनामध्ये माझ्या काही हरवलं नाही. हो, म्हणजे माझा कटाक्ष आहे, मी रेल्वेत जरी निघालो तर काही राहिलं तर नाही मागे असंच बघतो. म्हणजे एक सवय लागून गेली आहे की आपलं कुठलंही व्यक्तिगत सामान किंवा बॅगेज किंवा कुठली गोष्ट अशी माझ्याकडून त्या दिवसापासून आजपर्यंत कधी हरवल्याचं मला आठवत नाही आहे. एक इम्पॅक्ट झाला असावा.
तुमच्या सगळ्या मित्रांना तुमचा अभिमान तर निश्चितपणे, पण तुम्हाला त्यांचा अभिमान कसा आहे?
आता प्रत्येकाचं क्षेत्रच बदललेलं आहे आणि एकमेकांविषयी कुठे वाचत असतो, कुठेतरी भेट होते, चर्चा होत असते. बरं वाटतं की आपल्या शाळेतला मित्र आज भेटतोय, हे नक्कीच बरं वाटते. अटॅचमेंट आज निश्चितच आहे. शाळेतली त्यावेळेसचे वर्गमित्र आज कुठे भेटले तर आनंदच होतो.
तुमच्या मैत्रीला एखादं सॉन्ग डेडिकेट करावं असं वाटतं तुम्हाला? हे सगळ्यात जास्त उत्साही दिसतात मला.
हां, नाही, हे सांगते चांगलं, आवाज चांगला आहे.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम अगर तेरा साथ ना तोड़ेंगे, ये दोस्त.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे बेंच मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, ये दोस्ती.
क्या बात है, क्या बात है. मग खरंच तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्हाला इतके चांगले मित्र मिळाले आणि ती दोस्ती अजूनपर्यंत टिकून आहे, ही पुढेही अशीच टिकून राहावी त्यासाठी शुभेच्छा आणि thank you so much, thank you so much.
हो, आहे आहे.
खरंच तुम्ही खूप मस्त गप्पा मारल्यात आणि खूप
Thank you for having me.
Thank you for bringing us to the school back.
छान.
Thank you, thank you.
ये बेंच पे बैठने को नहीं मिलता है.
आपल्या नेहमी सगळं राजकीय गप्पा गोष्टी होत राहतात, कट्टा बिट्टा होत राहतो, पण हा विषय थोडासा जुन्या आठवणीमध्ये आपण परत जातो आहे आपल्या, आणि मनात हीच इच्छा असते बघ, हा प्रसंग जो आयुष्यातला आहे तो आता येणं नाही पुन्हा, बरं वाटतं.
Thank you पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. Thank you so much. तर आणखी एक नवी चेहरा, त्याची अशीच एक नावाजलेली शाळा आपल्याला भेटायचंच आहे, पण आज इथेच थांबतोय. बघत रहा ABP माझा.